नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडियाने एक नवीन योजना आपल्यासाठी तयार केली आहे. या योजनेत दहा लाख रुपये गुंतवणूक करून एकवीस लाख रुपये परत मिळवा अशी योजना स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्यासाठी आणली आहे. तर बघूया या व्हिडिओमध्ये की नेमकी कशी आहे ही योजना. त्याआधी मित्रांनो, आपण जर हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बरेचसे मित्रमंडळी व्हिडिओ तर बघतात, पण मित्रांनो त्यांची हिंमत काही होत नाही सबस्क्राईब करायला. ही माहिती आपल्यासाठीच महत्त्वाची आहे, म्हणूनच सबस्क्राईब करा. तर चला मग व्हिडिओ बघूया.
तर येथे मित्रांनो तुम्ही बघू शकता S B I bank F D scheme State Bank of India आपल्या ग्राहकांना जास्तीत जास्त लाभ देण्यासाठी दररोज नवनवीन योजना राबवत आहे आणि अशा ग्राहकांनाही लाभ मिळत आहेत. जर तुम्हाला जोखीम न घेता गुंतवणूक करायची असेल आणि भविष्यात तुमच्यासाठी आणि तुमच्या मुलांसाठी मोठी रक्कम जमा करायची असेल तर स्टेट बँक ऑफ इंडियाची ही एफ डी योजना तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. आणि State Bank of India F D योजना तुम्हा सर्वांना हे माहीत असलेच की स्टेट बँक ऑफ इंडिया त्यांच्या एफ डी योजनेमध्ये जास्त व्याजदराचा लाभ देते, परंतु सध्या ग्राहकांना ज्येष्ठ नागरिक मुदत ठेव योजनेचा लाभ घेता येत नाही. तुम्हाला मुदत ठेवीवर अधिक नफा मिळत आहे आणि त्यात गुंतवणूक करून तुम्हाला तुमचे पैसे दुप्पट करण्याची संधी मिळत आहे. व किती व्याज दिले जात आहे? स्टेट बँक ऑफ इंडियाच्या ज्येष्ठ नागरिक मुदत ठेव योजनेत गुंतवणूक केल्यास तुम्हाला सात पॉईंट पाच टक्के दराने व्याजदराचा लाभ दिला जातो. हा व्याजदर पाच वर्ष ते दहा वर्ष कालावधीसह एफ डी स्कीममध्ये गुंतवणूक करण्यासाठी ग्राहकांना दिला जातो. आणि तुम्ही सेवानिवृत्त असाल आणि तुम्हाला भविष्यात उच्च व्याजदरासह तुमचे पैसे आणखी वाढवायचे असतील तर तुम्ही एस बी आयच्या एफ डी स्कीममध्ये गुंतवणूक करणे आवश्यक आहे, कारण त्यात गुंतवणूक करणे पूर्णपणे सुरक्षित आहे आणि परताव्याची देखील बँक पूर्णपणे हमी देते. एस बी आय बँक भारताची सरकारी बँक असण्याव्यतिरिक्त देशातील सर्वात मोठी बँक देखील आहे आणि त्यात गुंतवणूक करण्यात कोणताही धोका नाही. आणि मित्रांनो, पुढे तुम्ही बघू शकता की एकवीस लाख रुपये कसे मिळवायचे. सिनियर सिटीजन फिक्स डिपॉझिट स्कीममध्ये गुंतवणूक केल्यानंतर तुम्हाला एकवीस लाख रुपयांचा परतावा मिळवायचा असेल तर तुम्हाला या योजनेच्या दहा वर्षाच्या कालावधीच्या पर्यायांतर्गत दहा लाख रुपये गुंतवावे लागतील. यामध्ये ग्राहकांना जास्त व्याजदरासह परतावा दिला जातो.
त्यानंतर स्टेट बँक ऑफ इंडियाच्या या योजनेत तुम्ही गुंतवलेल्या दहा लाखावर तुम्हाला सात पॉईंट पाच टक्के दराने व्याज मिळतो. परिपक्वतेवर व्याज म्हणून अकरा लाख दोन हजार तीनशे एकोणपन्नास रुपये दिले जातात. हे व्याज तुम्ही गुंतवलेल्या दहा लाखापेक्षा जास्त आहे होते. मॅच्युरिटीवर तुमच्या जमा केलेल्या पैशासह बँकेकडून तुम्हाला एकूण एकवीस लाख दोन हजार तीनशे एकोणपन्नास परतावा दिला जातो. तर मित्रांनो, अशी महत्त्वपूर्ण माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. तर व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करूनच ठेवा, म्हणजेच असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला मिळत राहतील. तर धन्यवाद.